दुहेरी हत्याकांडाने नाशिक हादरले असून टोळक्यांच्या हल्ल्यात दोघा सख्ख्या भावांचा खून झालाय. दोघा भावांवर कोयत्याने सपासप वार केल्यानं मन्ना जाधव आणि प्रशांत जाधव या दोघा भावांचा खून झाल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. मन्ना जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शहर उपाध्यक्षपदावर कार्यरत होते. बोधलेनगर येथील आंबेडकरवाडी परिसरात राहत्या घरासमोरच हल्लेखोरांच्या टोळीने दोघांवर कोयत्याने वार केले. दोघांना नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. दरम्यान जिल्हा शासकीय रुग्णालयात मोठा जमाव एकत्र आल्यानं पोलिसांनी बंदोबस्तात वाढ केली आहे. हल्ला कुणी आणि का केला याचे कारण अद्याप समजू शकलेले नसले तरी संशयित आरोपींचा शोध नाशिक police करत आहेत. त्यासाठी 4 पथके देखील रवाना करण्यात आली आहेत. होळी सणाच्या दिवशीच नाशिकमध्ये खुनाची घटना घडली होती. त्यानंतर आज रंगपंचमीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा झाल्यानंतर रात्री या सणाला गालबोट लागले. उपनगर police ठाण्याच्या हद्दीत दुहेरी हत्येची घटना घडली असून वरिष्ठ police अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आरोपींचा शोध घेतला जात असल्याचे police उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.